प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेत सिन्नर तालुका अध्यक्षपदी संदीप एकनाथ आव्हाड यांची नियुक्ती. दिव्यांगांचे कैवारी प्रहार दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाने, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख व महासचिव रामदासजी खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष जेकब पिल्ले, महाराष्ट्र राज्य महिला समन्वयक संध्याताई जाधव, नाशिक जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख संतोष मानकर यांच्या उपस्थितीत नाशिक शासकीय विश्रामगृह येथे पार पडलेल्या बैठकीत झाली. दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा हे संघटनेचं ब्रीदवाक्य. याप्रमाणे दिव्यांगांसाठी अहोरात्र काम करणाऱ्यांना राज्य संपर्क प्रमुख रामदासजी खोत व इतर मान्यवरांच्या हस्ते सिन्नर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्याचं पत्र दिलंय. यापुढेही दिव्यांगांसाठी असंच काम करण्याच्या शुभेच्छाही यावेळी देण्यात आल्या. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे दिव्यांगांसाठी बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाने आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले. तरी सर्व दिव्यांग बांधवांनी व पदाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. नियुक्तीदरम्यान संदीप एकनाथ आव्हाड यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रामदासजी खोत, संध्याताई जाधव, जेकाप अण्णा पिल्ले, रवींद्र अण्णा टिळे, संतोष मानकर आदी मान्यवर तसेच दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.